शिक्षण क्षेत्रात नामांकित असलेल्या आणि गेल्या 69 वर्षापासून कार्यरत असलेल्या दापोली तालुक्यातील कृषी विद्यापीठाच्या एका विद्यार्थ्यावरती त्याच्याच वर्गातील 3 विद्यार्थ्यांनी शारीरिक आणि मानसिक छळ झाल्याची तक्रार दाखल केली होती. रायगड जिल्ह्यातील माणगाव येथील एका छोट्याशा गावात कृषी क्षेत्राचा अभ्यास करण्यासाठी गेलेल्या दापोली कृषी विद्यापीठातील हे विद्यार्थी आहेत. आपला शारीरिक आणि मानसिक छळ केल्याची तक्रार सहयोगी अधिष्ठाता यांच्याकडे दाखल केली होती. या प्रकरणाची गंभीर दखल घेत कृषी विद्यापीठाने आता या सर्व प्रकरणाची चौकशी करण्यासाठी समिती गठीत केली असल्याची माहिती कृषी विद्यापीठाने प्रेस नोटद्वारे जाहीर केली आहे. रायगड जिल्ह्यातील माणगाव, कोशिंबळे, रोहा या केंद्रावरती अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी गेलेल्या सत्र 7 मधील विद्यार्थ्याने आपल्यासोबत असलेल्या विद्यार्थ्यांपैकी 3 विद्यार्थ्यांनी आपल्यावरती शारीरिक आणि मानसिक छळ केल्याची तक्रार कोकण कृषी विद्यापीठाकडे दाखल केली होती. तक्रार दाखल केली आणि त्याच्यानंतर या तक्रारीची गंभीर दखल कोकण कृषी विद्यापीठाने घेतली असून या प्रकरणाची प्राथमिक चौकशी करून खबरदारीचा उपाय म्हणून शांतता आणि सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी या तिन्ही विद्यार्थ्यांची दूरच्या ठिकाणी बदली करण्यात आल्याचं प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर करण्यात आलंय. हे संपूर्ण प्रकरण रॅगिंग अंतर्गत येतं की नाही याची चौकशी सुरू असून चौकशीअंती ते निश्चित झाल्यावरती माहिती देण्यात येईल. याबरोबरच विद्यापीठाने अधिकची माहिती देतानाच असं म्हटलंय की गेली 69 वर्षे शिक्षण क्षेत्रात नामांकित असलेल्या कोकण कृषी विद्यापीठाअंतर्गत असा कोणताही प्रकार यापूर्वी कधीच घडला नाहीये. गेल्याच वर्षी विद्यापीठातील 69 विद्यार्थी आंतरराष्ट्रीय शिक्षण पद्धती आणि शेतीचे आधुनिक तंत्रज्ञान या प्रशिक्षणासाठी परदेशी विद्यापीठात गेले आहेत. देशातील अनेक राज्यातून विद्यार्थी शिक्षणासाठी कोकण कृषी विद्यापीठात दरवर्षी येत असतात आणि आपले शिक्षण शांततेत पूर्ण करून परत देखील जातात. त्यामुळे महाविद्यालयाची उच्च शैक्षणिक परंपरा लक्षात घेऊन तसेच या प्रकरणाची पुरेशी माहिती न घेता या चौकशी पूर्ण त्यामुळे महाविद्यालयाची उच्च शैक्षणिक परंपरा लक्षात घेऊन तसेच या प्रकरणाची चौकशी पूर्ण झालेली नसताना पुरेशी माहिती न घेता त्याबाबत टोकाचे निष्कर्ष कोणीही लावू नयेत असं आवाहन आता कोकण कृषी विद्यापीठाकडून प्रसिद्धी पत्रकाद्वारे करण्यात आलंय.